हिट अँड रन कायद्याच्या विरोधात ट्रान्सपोर्ट युनियनच्या वतीनं संप पुकारण्यात आलेला आहे आणि आज या संपाचा दुसरा दिवस आहे. त्यामुळे आजपासून सर्व खासगी बसेसच्या चालकांसह इंधन वाहतूक करणाऱ्या टँकरचे चालक सुद्धा संपावर आहेत. त्यामुळे आपल्या राज्यामध्ये अनेक ठिकाणी पेट्रोल पंपांवरती पेट्रोल डिझेल भरण्यासाठी नागरिकांनी रात्रीपासूनच गर्दी करायला सुरुवात केली आहे. ट्रक चालकांच्या संपामुळे पेट्रोलची वाहतूक होणार नाही आणि नागरिकांनी वाहनांमध्ये पेट्रोल भरून घेण्यासाठी पेट्रोल पंपांवरती रांगा लावल्यात. ही चार दृश्य नाशिक शहर, छत्रपती संभाजीनगर, नांदेड आणि सोलापूरमधली. काल रात्रीपासूनच लोकांनी इथे गर्दी केल्याचं चित्र आहे. अनेक पेट्रोल पंपांवरचा इंधनाचा साठा आता संपुष्टात आलाय, तसे बोर्ड्सही लावले गेलेत. तर जिथे जिथे पेट्रोल साठा किंवा डिझेल साठा उपलब्ध आहे तिथून आपल्या वाहनात इंधन भरून घेण्यासाठी नागरिकांनी मोठी गर्दी केली आहे. याचा परिणाम एस टी वाहतुकीवरती होण्याची सुद्धा भीती आहे, कारण छत्रपती संभाजीनगरमध्ये एस टी महामंडळाकडे दोनच दिवस पुरेल इतकाच डिझेल साठा उपलब्ध आहे. त्यामुळे ट्रक चालकांच्या संपाचा एस टीवरती परिणाम होण्याची भीती व्यक्त होते.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.